सोळा, पंचवीस, छत्तीस, नऊ आणि वर्तुळामध्ये काय दिलेलं आहे? नऊ. चार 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 वर्तुळामध्ये काय दिलेलं आहे? चार. चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर आणि एकोणपन्नास वर्तुळामध्ये काय दिले? प्रश्नचिन्ह. तर या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असेल? तर पहा मुलांनो, ह्या चारचं वर्ग सोळाचं वर्गमूळ चार येतं, ह्या पंचवीसचं वर्गमूळ पाच येतं, छत्तीसचं वर्गमूळ किती येतं? सहा, आणि ह्या नऊचं वर्गमूळ येतं तीन. म्हणजे बघा चार, पाच, सहा आणि तीन ह्या वर्गमूळ केलेल्या संख्या आहेत. या सर्वांची बेरीज किती येते? अठरा. आणि अठराची निमपट केली, अठरा भागिले दोन म्हणजे किती आलं? नऊ. म्हणून या ठिकाणी किती आलं? नऊ. तसं हे दोन, याचं याचं वर्गमूळ दोन येतं, याचं वर्गमूळ दोन येतं, याचं वर्गमूळ दोन येतं, याचं वर्गमूळ दोन येतं. ह्या सर्वांची बेरीज किती येते? आठ भागिले दोन बरोबर किती येतं? चार मध्यभागी. तसं ह्या चौसष्ट वर्गमूळ करा, एक्क्याऐंशीचं करा, शंभरचं करा, एकोणपन्नासचं, आठ, नऊ, दहा आणि सात या सर्वांची बेरीज करा. आठ नऊ सतरा, सतरा आणि दहा सत्तावीस, सत्तावीस आणि सात मुलांनो या ठिकाणी किती येतंय? चौतीस. किती? चौतीस. याची निमपट करा, किती येते निमपट? चौतीसला दोनने भागा, निमपट किती येते? सतरा. म्हणून पर्याय क्रमांक सोळा येण्याऐवजी किती येतो? सतरा. म्हणून पर्याय येतो सतरा. पुन्हा एक दिलेलं गणित मुलांना पहा या ठिकाणी काय दिलेल्या आकृतीमधील चौरस मोजा. चौरस मोजवण्याची साधी सोपी पद्धत काय? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, हे एक दोन तीन चार. हम्म? मधून रेष जरी वळल्या असल्या तर याचा काहीही प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला फक्त चौरस मोजायचे आहेत. म्हणून एक दोन तीन चार. मग या एकचा, दोनचा, तीनचा, चारचा वर्ग करा. एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग. किती आला? एक चार नऊ सोळा. या सर्वांची बेरीज करा. बेरीज किती येते? तीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? एक. म्हणून दिलेल्या आकृतीमध्ये किती चौरस आहेत? तीस. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पहा उदाहरण की काय, भारत, नेपाळ आणि म्यानमार यांच्यातील परस्पर संबंध दर्शवणारी आकृती कोणती? भारत, नेपाळ आणि म्यानमार ही आकृती आहे वेन आकृती. काय म्हणतो ह्याला आपण? वेन आकृती. मग पहा की याचं जे भारत, नेपाळ आणि म्यानमार हे दोन तीन स्वतंत्र देश आहेत. हे तिन्ही काय आहे? स्वतंत्र देश आहेत. म्हणून यांचं स्वतंत्र अस्तित्व आहे. म्हणून काय येतं? पर्याय क्रमांक चार. समजलं मुलांनो? आता पुढील गणित दिलेलं आहे पहा की काय, मुलांच्या रांगेत अनेकेतला एकूण अनिकेतचा एका टोकाकडून पंचवीसावा क्रमांक आहे आणि दुसऱ्या टोकाकडून सत्तावीसावा क्रमांक आहे, तर त्या रांगेत किती मुलं आहेत? ह्या या टोकाकडून त्याचा कितवा क्रमांक आहे? पंचवीसावा. आणि या टोकाकडून त्याचा कितवा क्रमांक आहे? सत्तावीसावा. बरोबर आहे. मग या पंचवीस आणि सत्तावीसची बेरीज करा. पंचवीस अधिक सत्तावीसची बेरीज किती येते? पंचवीस आणि सत्तावीसची बेरीज येते सात आणि पाच बारा, बेरीज येते बावन्न. परंतु सत्तावीसवा सत्तावीसावा क्रमांक आणि पंचवीसावा क्रमांक या ठिकाणी तो दोन वेळा आलेला असल्यामुळे त्याच्यातून एकदा एक वजा करा. किती ते वजा बाकी? एकावन्न. एक वजा केल्यामुळं त्याचा त्या रांगेमध्ये असणारे एकूण मुलं किती आहेत? एकावन्न. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? चार. एक वजा का केलं तर लक्षात आलं असेल, समोरून पंचवीसावा शेवटून सत्तावीसावा, पंचवीस आणि सत्तावीस दोन वेळा धरलं, आपल्याला एकच वेळा धरावं लागेल म्हणून एक वजा केलं, म्हणून पर्याय येतो चार. आता पहा, एक पुढील गणित दिलेलं आहे. ठीक आठ वाजता आरशात किती वाजले असतील? आरशात किती वाजलेले असतील हे जर पाहायचं असेल तर साधं सोपं अकरा वाजून साठ मिनिटांमधून आरशात किती वाजलेले आहेत? आठ. ती संख्या काय करा? वजा करा. वजाबाकी किती येते? शून्य साठ. हं? किती? अकरामधून तीन गेलं, अकरामधून आठ गेलं, खाली राहिले तीन. म्हणजे किती वाजले? तीन वाजून साठ मिनिटे. म्हणजे साठ मिनिटामध्ये एक तास होतो, म्हणजे किती? चार. ठीक आठ वाजता आरशात किती वाजलेले दिसतील आपल्याला? चार वाजलेले दिसतील. तीन वाजून साठ मिनिटं म्हणजे चार वाजलेले दिसतील. पर्याय क्रमांक किती असेल? दोन. चला तर मुलांनो, पुढील व्हिडिओ गणित पहा. विसंगत घटक ओळखा. हेक्टर, एकर, चौरस फूट आणि किलोमीटर. हेक्टर, एकर आणि चौरस फूट हे एकका ही एका जमिनीशी संदर्भात आहे, जमिनीचं मोजमाप करण्याच्या संदर्भात आहे. परंतु किलोमीटर हे कशाच्या संदर्भात आहे? अंतर मोजण्याच्या संदर्भात आहे. म्हणून विसंगत शब्द कुठला आहे? किलोमीटर. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. चला मुलांनो, पुढील गणित पाहूया आपण की काय. A B X Y, D E U V, G H आणि आर एस. मग पहा, ए बी पुन्हा सी अक्षर सोडलं, पुन्हा काय आलं? डी ई एफ अक्षर सोडलं आणि पुन्हा काय आलं? जी एच. बरोबर आहे. आता एक अक्षर सोडू, मग पुन्हा काय येईल? जे के. समजलं? तशाच पद्धतीनं आपण आता काय करूया, आर एस कुठं आहेत? आर एस. त्याच्या अगोदरचं आर एस, आर एस नंतर एक अक्षर सोडलं, आर एस नंतर आर एस नंतर एक अक्षर सोडलं, कुठलं सोडलं? टी. उत्तर काय आलं? U V. त्याच्यानंतर कुठलं सोडलं? डब्ल्यू. त्यानंतर काय आलं? X Y. मग आपण पाहूया की या पद्धतीने एक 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 अक्षर सोडलंय, तसं याच्या अगोदरचं एक अक्षर सोडून बघूया काय येईल? O P. काय येईल? O P. सोडल्यानंतर काय सोडलं? क्यू सोडलं आणि आर एस आलं, म्हणून जे के ओ पी, म्हणून पर्याय क्रमांक किती आला? एक. अशा पद्धतीने आपल्याला हे सोडवावं लागेल. पुढचं गणित दिलेलं आहे, घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? शिंगे असणारा प्राणी कोणता आहे? बैल. आणि बैलाला काय म्हटले आपण? हत्ती. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. पुन्हा एक दिलेलं गणित आहे, विसंगत घटक ओळखा. विसंगत घटक काय? तांबे, ॲल्युमिनियम आणि लोखंड. तांबे, ॲल्युमिनियम आणि लोखंड हे स्थायी रूप आहेत. एकमेव असा आहे की पारा हा द्रवरूप आहे, म्हणून विसंगत शब्द काय असेल? पारा. पर्याय क्रमांक किती? तीन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. पहा मुलांनो, डी डी ए सास ए डी डी कशी रचना केली पहा. तसं आर आर बी इथं काय येईल बघा, डी डी ए, मग इथं रचना करताना ए आणि कॅपिटल डी डी हे दोन्ही काय केलेत? कॅपिटल करतात. तसं आपण हिथंही रचना करताना शेवटचं बी, शेवटचं बी सेकंड लिपीमध्ये आणि सुरुवातीचे दोन अक्षर कोणते आहेत? आर आर, ते कशामध्ये घेऊ आपण? कॅपिटलमध्ये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. याच पद्धतीनं याची देखील रचना केली. आता पहा दिलेलं दुसरं गणित आहे की काय, की गणित पहा, विकास पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. हा विकास कुठं उभा आहे? पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. हा पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, परंतु पूर्वेकडे तोंड करून उभा आहे तो डावीकडे, त्याच्या डावीकडे तो किती अंशात? नव्वद अंशाच्या कोनातून वळला. डावीकडं, हा इकडं वळला, डावीकडं किती वळला? नव्वद अंशाच्या कोनात, व पुन्हा मागे फिरला. मागे फिरला म्हणजे परत पाठीमागे फिरला, तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? परत फिरला, त्याचे तोंड उत्तरेकडे होतं, परत फिरल्यामुळं त्याचं तोंड कुठं झालं? दक्षिणेकडे. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? दोन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहू. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.